आणि थोडक्यात सांगा. अरे रिता नाही ठाव ब्रह्माविण स्थळ नाही. दासबोध आहे. मुंगीच्या पाया देखील देव आहे, मग तुमच्या देव आहे की नाही? मग देवावर विश्वास ठेवाल का देहावरती ठेवाल? बघा आता कसं काय करतात. अपूर्ण कधी पूर्ण होत नाही आणि ती पूर्ण कधी अपूर्ण होणार नाही. एवढी भाषा तुम्हाला समजली.
राजाधिराज सद्गुरुनाथ श्री Kadsiddheshwar Maharaj की जय. महाराज आता महाराजांनी काय म्हटलं बघा, रिता नाही ठाव ब्रह्माविण ओस स्थळ नाही. हे दासबोधात आहे. मुंगीच्या पावलामध्ये देव आहे, मग तुमच्यामध्ये नाही का? मग देवावर विश्वास ठेवणार की देहावर? बघा काय ते, अपूर्ण कधी पूर्ण होत नाही आणि पूर्ण कधी अपूर्ण होत नाही. एवढी भाषा तुम्हाला समजली तरी पुरे. बघा काय महाराज म्हणाले, रिता नाही ठाव ब्रह्माविण ओस स्थळ नाही. हे संपूर्ण विश्व जो आहे ना, हे ब्रह्माने ठासून भरलेलं आहे, ठासून भरलेलं आहे. आणि ब्रह्माविण रिता असं काहीच नाही, सगळ्या ठिकाणी ब्रह्म आहे. आणि उतकच काय, अहो त्या मुंगीच्या पावलात सुद्धा देव आहे. मग आता मला सांगा महाराज काय म्हणतात, मग आता देवावर विश्वास ठेवायचा की या देहावर म्हणजे शरीरावर ठेवायचा? बघा बघा काय ते. आता जे अपूर्ण आहे ते अपूर्ण कधी पूर्ण होत नाही. लक्षात घ्या, जे अपूर्ण आहे अहो ते अपूर्णच राहणार आहे, कारण अपूर्ण ही माया आहे आणि पूर्ण हे ब्रह्म आहे. म्हणजे अपूर्ण आहे ते कधी पूर्ण होईल का? अहो ते अपूर्णच राहणार. आणि दुसरं, जे पूर्ण आहे ते कधी अपूर्ण होईल का? ते कधी अपूर्ण होणारच नाही, ते पूर्णच आहे. म्हणून आपण म्हणतो की नाही, पूर्ण मदा, मी पूर्ण आहे, पूर्णमिदम हे संपूर्ण विश्व आहे, हे पूर्ण आहे, पूर्णमिदम पूर्णात पूर्ण मुदच्यते आणि पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवा वशिष्यते. पूर्णातून पूर्ण काढल्यानंतर पूर्ण शिल्लक राहतं. महाराज अगदी थोडक्यात संक्षिप्तपणे ज्ञानाबद्दल हे सांगून मोकळे होतात बघा. कळलं की नाही? मग काय, कशावर कुणावर विश्वास ठेवायचा? म्हणूनच अशा आत्मज्ञानी महापुरुषांवर आपण विश्वास ठेवायलाच पाहिजे. आणि म्हणून हा श्रावण सप्ताह, श्रावण सप्त्यामध्ये महाराज काय सांगायचे हेच सांगायचे. महाराज अगदी म्हणजे आम्ही सगळेजण प्रवचन करायचो, पण महाराज त्याच्यावर एका शब्दामध्ये टिप्पणी करून मोकळं व्हायचं.
कळलं की नाही? अरे काय बाबा, बायकोचं ऐकतोस की नाही? हो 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 ऐकतो. मग आता बा एक म्हणजे कोण? परमेश्वर परमात्मा. बघा काय सांगायचं ते, कळलं की नाही? म्हणजे थोडक्यामध्ये महाराजांनी संपूर्ण ज्ञानाचा बोध केलाय. आणि म्हणून हे अमरकोश, श्री अमरकोश हे आता पुस्तक मी दिलंय ना, प्रकाशित केलं आणि सगळ्यांना दिलेलं आहे. अहो ह्या पुस्तकात महाराज काय सांगतात? हे ज्ञानच सांगतायत ना. म्हणजे हा ज्ञानाचा निश्चय आपला पक्का व्हायला पाहिजे. अहो ज्ञानाशिवाय महाराज दुसरे काय बोललेलेच नाही आहेत. कळलं ना? रिता नाही, आता म्हणाले की नाही, रिता नाही ठाव ब्रह्माविण ओस स्थळ नाही. सगळ्या ठिकाणी चिन्मय परमेश्वर परमात्माच भरलेला आहे. म्हणजे महाराजांनी आपल्याला सगळ्यांना पूर्णच केलं की नाही? म्हणून महाराज म्हणाले, जेव्हा मी संस्कृत शिकताना काय शिकलो मी, हे पूर्णाच्या संदर्भामध्ये ना, हा मग ते सगळं पाठ केलं, कळलं ना? आणि हा पूर्णत्वाचा कोट मी तुम्हाला घातलेला आहे आणि तुम्ही सगळे पूर्णच झालेले आहात. माझी मुलं मरणारच नाहीत आणि त्यांना मी शुद्ध ज्ञान दिलेलं आहे, शुद्ध ज्ञान दिलंय आणि मी आत्मा आहे हा त्यांचा निश्चय पक्का झालेला आहे. आता झाली ना, आता आपण श्रवणाला सुरुवात केलेली आहे आणि म्हणून श्रवण मनन निदिध्यास हे सतत चालू ठेवायचं. आणि ही सद्गुरू आणखी काय सांगितलं बाप्पाने मला? अरे कृतस्य पुन्हा पुन्हा इथे अभ्यासात अभ्यास चालू ठेवा. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.